हरवला आहे. राहुल किसन मधे, वय वर्ष 14, राहणार पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. रंग सावळा, उंची 4.5 फूट, केस काळे बारीक, हातात काळ्या मण्याची माळ, अंगात सफेद फुलबाईचा शर्ट, यावर काळी उभी लाईन व काळ्या रंगाची पॅन्ट, पायात चप्पल नाही असे वर्णन असलेला 9/3/2025 रोजी रात्री 11 वाजायच्या दरम्यान पिंपळदरी अकोले येथून बेपत्ता झालेला आहे. तरी कोणाला आढळल्यास 8329958217 या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा अकोले पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.